Neral Dahivali Ulhas नदीवरील पुलावरून एका छत्तीस वर्षीय विवाहित महिलेनं पाण्यात उडी घेत आपला जीवन प्रवास संपवण्याचा प्रयत्न केला. दरम्यान येथील स्थानिक नागरिकांनी वेळीच महिलेला सुखरूप पाण्याबाहेर काढल्यानं पुढील मोठी दुर्घटना होता टळली असून महिला सुखरूप आहे. नैना मयूर सूर्यवंशी असं या महिलेचं नाव आता समोर आलं असून तिला अधिक उपचारासाठी बदलापूर येथे रुग्णालयात हलवण्यात आले. Neral पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार Neral कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीतील हजारेनगर येथे नैना मयूर सूर्यवंशी ही छत्तीस वर्षीय विवाहित महिला आपल्या पतीसोबत राहत आहे. आज सोमवार एक एप्रिल रोजी सायंकाळी पाचच्या सुमारास नैना ही घरातून एकटीच बाहेर पडली होती. यावेळी नैना ही दहिवलीतर्फे वरेडी या ग्रामपंचायत हद्दीत असलेल्या उल्हास नदीवरील दहिवली पुलावर येथील स्थानिक नागरिकांना दिसून आली होती. यावेळी नैनाने कसलाही विचार न करता पुलावरून उल्हास नदीच्या पाण्यात उडी मारून आपला जीवन प्रवास संपवण्याचा प्रयत्न केला. परंतु उपस्थित नागरिकांनी नैनाला पाण्यात उडी घेताना पाहिले असता काही जागरूक नागरिकांनी पाण्यात उडी घेत नैनाला बाहेर काढले, तर लागलीच Neral पोलिसांना माहिती दिली होती. पोलिसांनी लागलीच घटनास्थळी दाखल होत महिलेला Neral प्राथमिक आरोग्य केंद्र येथे दाखल केले होते, तर पती मयूर सूर्यवंशी याला माहिती देण्यात आली होती. नैनाला येथील स्थानिक नागरिकांनी पाण्यातून लगेच बाहेर काढल्यानं ती सुखरूप बचावली होती. मात्र महिला पुलावरून पाण्यात पडल्यानं नदीत असणारे दगड तर पाणी शरीरात गेल्यानं महिलेच्या शरीरावर जखमा झाल्या होत्या, तर ती बेशुद्ध अवस्थेत पडून होती. महिलेला अधिक उपचारासाठी येथील डॉक्टरांनी प्राथमिक उपचार करून Neral तुंगेकर यांच्या रुग्णवाहिकेतून बदलापूर येथील आशीर्वाद हॉस्पिटल येथे अधिक उपचारासाठी नेण्यात आले. एकूणच महिलेने आत्महत्या करण्याचा प्रयत्न का केला हे अद्याप समजू शकले नसून अधिक तपास Neral पोलीस करतायत. Maharashtra News twenty फोरसाठी अजय गायकवाड, Neral.